नमस्कार मंडळी, हे बघा मी तुमचा मित्र परमेश्वर. आणि मंडळी मी आज आलेलो आहे बघा ब्रह्मनाथ येळंब, जे की शिरूर कासार तालुक्यामध्ये आहे, बीड जिल्हा. आणि मी आता ज्या पुलावरती उभा आहे, ज्या ब्रिजवरती, माझ्या पाठीमागं बघू शकताय तुम्ही, ही सिंदफणा नदीचं पात्र आहे, विशाल असं पात्र दोन भागात विभागून आलेलं आहे. आणि पुलावरती बघू शकताय तुम्ही, बघू शकताय सिंदफणा नदीच्या पाण्यानं इथली कशी कशी अवस्था झाली, अक्षरशः बघू शकताय तुम्ही. हे पुलावरती कसा खच पडलेला आहे. हे बघा, हे असं सिंदफणा नदीचं पात्र आहे आणि आजूबाजूला जे कापसाचं शेत दिसतंय तर शेत म्हणून राहिलेलंच नाही, पूर्ण नदीचं पाणी त्या पात्रामध्ये खेळून गेलेलं आहे. जरी आता पात्र पाणी ओसरलं असलं, पाऊस शांत झाला असला तरी या महापुराच्या ज्या खुणा आहेत त्या अजूनही जशाच तशा आहेत. ह्या पुरावरती बघू शकताय तुम्ही, इथं अक्षरशः पुलावरून पाणी गेलेलं आहे. जे पाठीमागं बघू शकताय असं गाव आहे. चला मी थोडं पलीकडे जाऊन तुम्हाला गाव दाखवणारच आहे. त्या गावाची काय अवस्था असेल तुम्ही बघू शकताय. आणि एकंदर शेताची तर अवस्था तुम्ही बघतायच. हे कापसाचं शेत आहे, पलीकडे एक मकाचं शेत दिसतंय. तर अक्षरशः अशा प्रकारे मराठवाड्यामध्ये आलेल्या आहेत जागोजागच्या ह्या महापुराच्या, विशेष म्हणजे सिंदफणाच्या महापुराच्या ह्या पाऊलखुणा आहेत, ज्या की आणखीन जशाच तशा जागेवर आहेत, त्यात कुठल्याच प्रकारचा हे झालेला नाही. बघू शकता हे कापसाचं शेत आहे, वरून तुम्हाला जाणवणार सुद्धा नाही की ते कापसाचं शेत आहे, कारण पूर्ण पाण्यामध्ये अक्षरशः त्याचं ह्या पूर्ण पुलाच्या कठाड्यावरतून पाणी येऊन गेलं, याचा अर्थ तुम्ही बघू शकताय. हे बघा, इथं पूल संपताना अशी काहीशी अवस्था या पुराच्या पाण्याने झालेली आहे. हे बघा, कापसाचं शेत आहे, पलीकडं ऊसाचं शेत आहे, त्या शेतामधून सुद्धा पाणी खेळून गेले. अक्षरशः बघू शकताय कशी अवस्था झालेली आहे. एवढी विदारक दृश्य आहे ही, कल्पना सुद्धा करवत नाही. एवढा उंच ब्रिज आहे हा पूल, आणि ह्या पुलावरनं पाणी गेले म्हणजे गावची काय अवस्था झाली असेल. संपूर्ण परिसर आहे मंडळी, ज्या परिसरातून हे पाणी खेळून गेलेलं आहे. आणि पाठीमागं बघू शकताय असं गाव आहे. चला मी तुम्हाला थोडं जवळ जाऊन दाखवतो. तिथं गावातली काही घरं असतील, त्या घरामधून सुद्धा पाणी गेलेलं आहे. अक्षरशः बघू शकताय तुम्ही. आणखीन सुद्धा सिंदफणा नदीचे पाणी, थोडंसंच पाणी आहे, त्याचा सुद्धा खूप मोठा असा प्रवाह आहे चालू इथं. अशी काहीशी अवस्था मंडळी झालेली आहे. हा बघा किती उंचीवरचा ब्रिज आहे. ब्रिजची उंची, एक कबाड वाहून आलेलं बघू शकताय. मी आता ह्या पुलाच्या सेंटरला उभा आहे, सिंदफणा नदीच्या ठीक समोर. बघा, थोडंसं झूम करू, झूम आउट करून दाखवतो तुम्हाला. आणि झूम करून असं दिसतंय बघा हे. ते पलीकडे कापसाचं शेत, तिथे एक छोटासा पूल आहे, जे की पलीकडे एक वस्ती, त्या वस्तीला जोडणारा. तिथं आता लोकांचं गाड्या धुवायचं चाललंय. बघू शकताय तुम्ही कशी अवस्था झाली. आणि ह्या ब्रह्मनाथ येळंबमध्ये ह्या स्थानिकांच्या मतानुसार पूर्ण पाणी खेळून गेलेलं आहे. अक्षरशः गाव समोर दिसते ते टावर दूरवर आहे, थोडं झूम करून दाखवतो तुम्हाला.
त्या टेकडीवरती लोक राहायला गेली होती. तिथं तुकाई नावाच्या देवीचं मंदिर आहे. मंदिर त्या टावरच्या पलीकडे इथून दिसणार नाही, खूप लांब आहे. तितक्या लांब लोक राहून राहिली. आणि हे सिंदफणा नदीचं पात्र आहे मित्रांनो, बघू शकताय तुम्ही, जे की शिरूर कासारपासून 10 किलोमीटर खाली आहे. अशी काहीशी अवस्था आहे मित्रांनो, बघू शकताय. तर चला मित्रांनो, आजचा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला? माझ्या पाठीमागं बघू शकताय सिंदफणा नदी आणि इथं लावलेली आपली गाडी पाठीमागून. तर मित्रांनो, आजचा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा. हे बघा पूर्ण पात्रामधलं पाणी कसा वाटला. हा महापूर आल्याच्या नंतर ओसरून गेलेला महापुराच्या पाऊल खुणाचा हा छोटासा बनवलेला व्हिडिओ. तर याला नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.